नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पहा, 31 मार्चला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या निमित्त आपण सर्वांनी किंवा स्वामी भक्तांनी किंवा जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी 21 दिवसांच्या प्रभावी सेवा चालू केल्या असतील, काहींना 11 दिवसांच्या सेवा चालू करायच्या असतील तर बघा, या 11 दिवसांच्या स्वामींच्या अतिशय प्रभावी सेवा तुम्हाला 21 तारखेपासून चालू करायच्या आहेत. 21 मार्च ते 31 मार्च या काळात तुम्ही ह्या सेवा करू शकतात. आता सेवा कोणत्या करायच्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. ज्यांना 11 दिवसांच्या सेवा देखील करायला शक्य नसेल, अजिबात वेळ नाही, बाहेरगावी जायचं आहे, अडचण आलेली आहे, मग अशांनी अगदी 7 दिवसांच्या प्रभावी सेवा केल्या तरी चालेल. मग तुम्ही 7 दिवसांमध्ये स्वामी चरित्र सारामृत हे 7 पारायण तुम्ही करू शकतात. पहा, ज्यांना 7 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी 25 मार्चला ही सेवा चालू करायची आहे. 25 मार्च ते 31 मार्च तुम्हाला ही सेवा करता येणार आहे. बघा, सेवा कोणती करायची. अजूनही बरेच नवीन स्वामी सेवेकरी आहेत ज्यांना पूर्ण माहिती नाही. कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या अजूनही कमेंट्स येतात की उपवास करायचा असतो का, पूजा मांडणी करायची का, पूजा मांडणी कधी करायची, कधी उचलायची, संकल्प कुठं सोडायचा असतो, आमच्या घराजवळ स्वामींचं मंदिर नाही, मग आम्ही काय करायचं. तर बघा, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांना 7 दिवसांची स्वामी चरित्र सारामृत पारायणाची सेवा करायची असेल ती कशी करायची या विषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर का माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल, तुम्ही देखील एक स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, एक लाईक व्हिडिओला नक्की करा. पहा, प्रत्येकाला व्हिडिओ करण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, मग व्हिडिओ कुठलाही असू द्या, मग तो स्वामींच्या सेवेचा असू द्या किंवा डिवोशनल असू द्या, धार्मिक असू द्या किंवा इतर ब्लॉग असू द्या, शेवटी मेहनत ही प्रत्येकाला घ्यावी लागते, एडिटिंग करावं लागतं, खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही जर का माझे व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक तुम्ही नक्की करू शकतात. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न देखील तुम्ही विचारू शकतात. आता ज्यांना 11 दिवसांच्या सेवा करायच्या आहेत त्यांनी 21 मार्चपासून ह्या सेवा करायला सुरुवात करायच्या आहेत. ज्या महिला असतील ज्यांना मासिक पाळी किंवा मासिक धर्म त्यांचा या सेवेच्या मध्ये येणार असेल तर त्यांनी ह्या सेवा आजपासून करायला सुरुवात केली तरी चालेल. आता कोणतीही सेवा करताना महिलांना मासिक अडचण आली तर तुम्हाला ते 4 दिवस सेवा करायची नाही. तुम्ही 5व्या दिवशी डोक्यावरनं पाणी घेऊन घर स्वच्छ करून घरात सर्वत्र गोमतीर शिंपडून तुम्ही सेवा ही कंटिन्यू पुढे सुरू करू शकतात. सेवा तुम्हाला पहिल्यापासून सुरू करण्याची गरज नाही.
ज्यांना माहिती आहे आपल्याला अडचण येणार आहे, ज्यांना माहिती आहे आपल्याला गावाला जायचं आहे, लग्नाला जायचं आहे, त्यांनी ह्या सेवा अगोदर चालू केल्या तरी चालेल. बघा, तुम्ही सेवा ह्या कितीही करू शकतात. सेवा करण्याला कुठलंच बंधन नाही. सेवा करताना ती कधीही मोजून मापून करायची नाही. 21 दिवसांची सेवा सांगितली मग 21 दिवसच झाली पाहिजे असं काही नाही. तुम्ही एखाद्या दिवस सेवा जास्तीची केली तरी चालणार आहे. बघा, आपण जेवढी सेवा करतो त्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्ही सेवा करताना ती कधीही मोजून मापून करू नका. दुसरं म्हणजे ज्यांना अजिबात वेळ नाही, ज्यांना ज्या वेळेत ही सेवा करायला शक्य होईल त्यांनी त्या वेळेत ही सेवा केली तरी चालणार आहे. मग तुम्ही सकाळीच सेवा केली म्हणजे तुम्हाला फळ मिळेल, तुम्ही संध्याकाळीच सेवा केली म्हणजे तुम्हाला फळ मिळेल असं काही नाही. तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर सेवा करू शकतात, तुम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून सेवा करू शकतात. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या सेवा करू शकतात. कारण देव भक्तीचा भुकेलेला आहे. बघा, देव आपण किती मनापासून त्यांना हाक मारतो, त्यांना किती मनापासनं त्यांची सेवा करतो, देव फक्त हे बघत असतो. मग तुम्ही दिवसभर सेवा केली, तुम्ही 4 तास बसून पारायण केलं, तुम्ही अगदी 10 मिनिटं बसून त्यांची सेवा केली, स्वामी महाराज किंवा इतर कुठलेही गुरु किंवा देव हे बघत नसतात की तुम्ही किती वेळ सेवा केली, तुम्ही ती सेवा किती मनापासून केली, तुम्ही देवांपर्यंत किती पोचलात, यावर तुमच्या सेवेचं फळ हे अवलंबून असतं. तर पहा, ज्यांना 7 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी 25 मार्चपासून सेवा चालू करायची आहे. आता सेवा कोणती करायची, तर सर्वात श्रेष्ठ, सर्वात पवित्र आणि अत्यंत प्रभावी अशी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असला पाहिजे. पहा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. हा तुम्हाला स्वामींच्या कुठल्याही केंद्रामध्ये मिळेल. यामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. तुम्हाला दिंडोरी प्रणित जे स्वामी समर्थ केंद्र आहे तिथून तुम्हाला दिंडोरी प्रणित हा ग्रंथ घ्यायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ घ्यायचा आहे. यामध्ये अगदी छोटे छोटे अध्याय दिलेले आहेत. तुमचं हे पारायण ज्याला सराव असेल ते 1 तासात ते 1.5 तासात करू शकतं. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना कमीत कमी 2 तास तुम्हाला लागू शकतात. पहा, एक पारायण करायला तुम्हाला कमीत कमी 2 तास लागू शकतात. ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी 11 दिवसात 11 पारायण करायचे आहे. आणि ज्यांना 7 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी 7 दिवसात 7 पारायण करायचे आहे. मग 25 मार्चला तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे आणि 31 मार्चपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ज्यांना 7 दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी पहिल्या दिवशी म्हणजे 25 तारखेला तुम्हाला सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुम्ही जर का एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा करणार असेल तर तुम्हाला 100% संकल्प सोडूनच ही सेवा करायची आहे.
संकल्प का सोडायचा? आपण एखाद्या गोष्टीचा संकल्प सोडला म्हणजे आपण त्या गोष्टीला बांधल्या जातो आणि आपण आवर्जून कळकळीने ती सेवा करत असतो. म्हणून पहिले आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा कधीही मंदिरात सोडला जात नाही. संकल्प नेहमी आपल्याला आपल्या घरात सोडायचा असतो. अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन पठण करायचं आहे. स्वामी स्तवन पठण करायचं, त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तुम्हाला 1 ते 21 अध्याय एका बैठकीत बसून पूर्ण करायचे आहेत. बघा, अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. बघा, हा पहिला अध्याय दिलेला आहे, हा इथून ते इथपर्यंत आहे. इथे दुसरा अध्याय चालू होत आहे. तर असे इतके छोटे छोटे अध्याय आहेत की हे पटापटा वाचून होतात. तुम्ही 7 दिवस सलग रोज एक पारायण करायचं आहे. याचं उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की उद्यापन कसं करायचं, कधी करायचं, तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी याचं उद्यापन करू शकतात. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला तुमचं हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. स्वामींना स्वामींच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहे. तुम्ही स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून 2 का होईना त्यांना लाडू करून त्याचा प्रसाद दाखवू शकतात. 2-5 तुम्ही लाडू बनवू शकतात. तुम्हाला लाडू बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मोतीचूरचे बुंदीचे लाडू विकत आणून त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. याचबरोबर तुम्ही घरात जो पण काही स्वयंपाक केला आहे, वरण भात भाजी चपाती, एखादी खीर किंवा श्रीखंड किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक, या दिवशी आवर्जून तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवून स्वामींना त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर ती संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे आणि पूजा मांडणी तुम्हाला 8व्या दिवशी सकाळी उचलायची आहे. आता ज्यांना 7 दिवस पूजा मांडणी करायची आहे त्यांनी पहिल्या दिवशी पूजा मांडणी करायची आणि 7व्या दिवशी तुमची सांगता झाल्यावर 8व्या दिवशी तुम्हाला पूजेची मांडणी उचलायची आहे. आता ज्यांना पूजा मांडणी करणं शक्य नाही, घर छोटं आहे, मुलं आहेत, लहान बाळ आहे, मग त्यांनी तुमच्या देवघरामध्येच तुम्ही रोज स्वामींची पूजा करा, त्यांना रोज नैवेद्य पाणी ठेवा, धूप अगरबत्ती दाखवा, रोज मुजरा स्वामींना करा. तुम्ही घरात जो पदार्थ केला असेल त्याचा नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे रोज आरती करा, तुमचं पारायण करा आणि तुम्ही 7व्या दिवशी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी त्यांची वेगळी छान अशी पूजा चौरंगावर पाटावर तुम्ही मांडू शकता. छान पूजा मांडा, छान त्याला सजवा, स्वामींना सजवा, फोटोला सजवा, फुलांची हार माळ घाला त्यांना आणि छान अशी तुम्ही त्या दिवशी त्यांची पूजा मांडणी ही करू शकता. त्यानंतर ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी देखील 11 पारायण याच पद्धतीने करायचं आहे. आता नियम कुठले बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेवेला तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण काही जण ही सेवा मूलबाळ संतान होण्यासाठी करत असतात.
त्यामुळे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं गरज नाही. ज्या दिवशी तुमच्याकडनं ब्रह्मचर्याचं पालन होणार नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला डोक्यावरनं आंघोळ करायची आहे आणि मगच तुम्हाला हे पारायण किंवा ही सेवा करायला बसायची आहे. आता रोज कुठली सेवा करायची? रोज तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील एक पारायण करायचं आहे. 1 ते 21 अध्याय तुम्हाला संपूर्ण पठण करायचे आहे. तुम्हाला 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करणं शक्य असेल तर तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यांना वेळ नाही त्यांनी एक माळ स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल आणि एक वेळा तुम्ही तारक मंत्र म्हटला तरी चालेल. बघा, सेवा ही आपण आपल्या इच्छेनुसार, आपल्या टायमानुसार आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. सेवा करण्याला कुठलंच बंधन नाही. जे नियम असतील ते नियम आपल्याला पाळायचे आहे आणि आपण सेवा करायची आहे. मग सेवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकतात. बघा, सेवा घडणंही महत्त्वाचं आहे. मग ही सेवा आता प्रत्येकाला नियम पाळून करणं शक्य नाही. रोज तुम्हाला एक टायमिंग निश्चित करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी एका टायमाला बसून हे पारायण करायचं आहे. म्हणजे काय, तुम्ही सकाळी पारायण करत असाल तर रोज सकाळीच करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा. ज्यावेळेस तुम्ही सकाळी पारायण करता, एखाद्या दिवशी तुम्हाला सकाळी पारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही ते पारायण संध्याकाळी करू शकतात. किंवा एखाद्या दिवशी तुम्हाला खूप अडचण आली, बरं नसेल, बाहेरगावी गेला, त्या दिवशी तुम्हाला हे पारायण करणं शक्य नसेल तर तो दिवस तुम्ही जाऊ द्या. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एका दिवसात 2 पारायण करून तुम्ही आधीचा दिवस भरून काढू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण करताना आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही घरात नॉनव्हेज बनवू नका, परंतु जर का घरच्यांना नॉनव्हेज बनवून द्यावा लागत असेल तर तुम्हाला गुरुवार सोडून इतर दिवशी नॉनव्हेज बनवायचं आहे आणि तुम्हाला तुमची सेवाही अगोदर करून घ्यायची आहे, त्यानंतर तुम्ही नॉनव्हेज बनवायचं आहे. नॉनव्हेज तुम्ही सकाळी बनवता, संध्याकाळी तुम्ही सेवा करता तर असं चालणार नाही. तुम्ही जर का संध्याकाळची सेवा करत असाल आणि तुम्हाला जर का दुपारी नॉनव्हेज बनवायचं असेल, घरातले ऐकत नसेल, तर मग अशा वेळेस तुम्ही सकाळी लवकर उठा, तुमची देवपूजा, तुमची सेवा करून घ्या, त्यानंतर तुम्ही नॉनव्हेज बनवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात जायचं नाही, देवांना हात लावायचा नाही, तुम्हाला ग्रंथाला हात लावायचा नाही, तुम्हाला कुठलीही सेवा करता येणार नाही. हा प्रश्न बहुतेकांचा असतो की नॉनव्हेज घरात इतरांना करून देऊ शकतो का? तर द्या, तुम्ही स्वतः खाऊ नका, गुरुवारी तुम्ही नॉनव्हेज करू नका आणि नॉनव्हेज घरात बनवून तुम्ही सेवा करू नका. नंतर म्हणजे या सेवा करताना उपवास करायचा का? बघा, या सेवा करताना तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही. तुम्ही उपवास न करता देखील ह्या सेवा करू शकता. सेवा कोणी करायच्या? सेवा स्त्री, पुरुष, महिला, आजी, आजोबा, मुलं, मुली, प्रत्येकजण ही सेवा करू शकतो. प्रत्येकजण आपल्या अडचणीसाठी ह्या सेवा करू शकतो. मग अडचण तुमच्या कितीही असू द्या, मूलबाळाच्या असू द्या, संतान सुखाच्या असू द्या, नोकरीच्या असू द्या, प्रमोशनच्या असू द्या, घरातल्या अडचणी असू द्या किंवा लग्नातल्या अडचणी असू द्या, कुठल्याही अडचणी असू द्या, प्रत्येक अडचणीवर हा एक उपाय आहे, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण.
कुठल्याही आजारासाठी, कुठल्याही प्रश्नासाठी तुम्ही हा ग्रंथाचं पारायण करू शकतात. आता सेवा केल्या केल्या तुमची इच्छा पूर्ती होणार का? तर प्रत्येकाला सेवा केल्या केल्याच इच्छित फळ भेटेल असं नाही. काहींना बघा सेवा पूर्ण होण्याच्या अगोदर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, काहींच्या सेवा झाल्यानंतर इच्छा पूर्ण होतात. म्हणजे बघा शेवटी आपण सेवा करायची आहे, परंतु आपल्याला त्याचं फळ आपल्या कर्मानुसार भेटत असतं. आपण जे जीवन जगत असतो, आपण जो संसार करत असतो, आपण ज्या वातावरणात संस्कारात राहत असतो, त्या ठिकाणी आपण जसे कर्म करतो, आपले चांगले कर्म असतील तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळतं. जर का आपले कर्म खराब असतील तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला शून्य मिळत असतं. मग तुम्ही कितीही सेवा करा, कितीही पारायण करा, तुम्ही जर का पारायण करत असताना किंवा इतर वेळेस मोठ्यांचा अपमान करत असाल, इतरांना वाईट साईड बोलत असाल, तुमच्याकडनं शिवीगाळ अपशब्द बोलले जात असतील, इतरांचा अपमान होत असेल, तुम्ही पशु पक्षी प्राणी यांना देखील दुखवत असाल, तुम्ही कितीही सेवा करा त्याचं फळ तुमचं शून्य होणार आहे. यासाठी आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर आपल्याला आपल्यामध्ये थोडे बदल हे करावे लागणार आहे. आपले विचार आपल्याला सात्विक ठेवायचे आहे, आहार आपला सात्विक ठेवायचा आहे आणि मग आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला संपूर्ण मिळणार आहे. बघा आपले कर्म आता या जन्मात जरी आपले चांगले कर्म असले तरी देखील आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. मग का मिळत नाही? तर बघा आपल्या मागच्या जन्माचे कर्म जर का खराब असतील, प्रारब्ध जर का आपले शिल्लक असतील, तर जोपर्यंत ते प्रारब्ध आपले संपत नाही तोपर्यंत आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. आपल्याला कामात अडचणी येतात, व्यवसायात अडचणी येतात, घरात आपल्या संसारात अडचणी येतात. आपले कर्म, आपले प्रारब्ध कमी करण्यासाठी देखील आपण ह्या सेवा केल्या पाहिजे. तुम्ही रोजच्या नित्य सेवा करायला पाहिजे. जे खूप अडचणीत आहेत त्यांना स्वामी सेवेत तुम्हाला आणायचं आहे. ज्यांचे काही करून प्रश्न सुटत नसतील अशांना तुम्ही स्वामी सेवेत घेऊन या. त्यांना देखील तुम्ही ह्या सेवा करायला सांगा, सेवा कशी करायची हे सांगा. बघा त्यांनी जरी ही सेवा केली, त्यांचे जरी प्रश्न सुटले तरी त्यातलं काही पुण्य हे तुमच्या देखील वाट्याला येत असतं. त्यामुळे स्वामी भक्त बना, स्वामी सेवेकरी घडवा, इतरांचे प्रश्न सोडवा आणि तुम्ही देखील सेवा करताना तुमचं मन, तुमची बुद्धी, तुमचे विचार हे सात्विक ठेवायचे आहे. त्यानंतर बघा सेवा करताना परान्न वर्ज्य करायचं आहे. आपण जर का आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सेवा करत असाल, आपली इच्छा जर का आपल्यासाठी महत्त्वाची असेल, इच्छापूर्ती व्हावी असं आपल्याला 101% वाटत असेल तर आपण शक्यतो परान्न वर्ज्य करायचं आहे. काही फरक पडत नाही, 7 दिवस 11 दिवस आपण बाहेरचं अन्न खाल्लं नाही, कोणाच्या घरी आपण जर का चहा पाणी केला नाही तर अजिबात काही फरक पडत नाही. उलट आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. कारण काही दोष किंवा कितीतरी दोष हे आपल्याला आपल्या अन्नातून लागत असतात. कारण समोरचा व्यक्ती हा चांगल्या भावनेने अन्न बनवेल किंवा शिजवेल हे आपल्याला माहिती असतं का? त्याचे विचार कसे असतात स्वयंपाक करताना, किंवा आपण हॉटेलला गेलो तिथे जे करणारे लोक असतात, स्वयंपाक करणारे लोक असतात, त्यांच्या भावना कशा असतील आपल्याला माहिती आहे का? त्यासाठी आपण सेवा करत असताना परान्न आपल्याला अजिबात घ्यायचं नाही. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळणार आहे. आता उद्यापन कसं करायचं सांगून झालं, सेवा कोणती करायची सांगून झाली. आता ज्यांना रोजचं एक पारायण करणं शक्य नसेल त्यांनी 7 दिवसात एक पारायण केलं तरी चालेल. मग पारायण कसं करायचं? रोज तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील 3 अध्याय पठण करायचे आहे. 3 अध्याय पठण करायचे आहे, मग तुमचं 7 दिवसात एक पारायण होणार आहे. ज्यांना रोज एक पारायण करणं शक्य असेल त्यांनी 7 दिवसात 7 पारायण देखील करायचे आहेत. 11 दिवसांची सेवा करताना देखील तुम्हाला रोज एक पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज 3 अध्याय तुम्ही 11 दिवस सलग वाचायचे आहे किंवा रोज 7 अध्याय तुम्ही 11 दिवस सलग वाचू शकतात. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी अगदी 5 मिनिटाची सेवा करायची आहे. तुम्ही रोज क्रमशः 3 अध्याय वाचा, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. ही देखील अत्यंत प्रभावी सेवा आहे. आता यापेक्षा सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती? तुम्हाला काहीच करायला टायमिंग नाही, तुम्ही जॉब करतात, लहान मुलं आहे, घरातली सेवा करून देत नाही, मग तुम्ही काम करता करता, जाता येता, बाहेर जाताना, भाजीला जाताना, घरात स्वयंपाक बनवताना तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकतात. सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण. आपण काम करता करता ही सेवा करू शकतो. या सेवेसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा वेगळा टायमिंग देण्याची गरज नाही. तुम्ही फक्त नामस्मरण करा, स्वामींचं नामस्मरण करा, कंटिन्यू तुम्ही नामस्मरण करत राहा. बघा, याने देखील तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. आता तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी सेवा करणार आहात किंवा ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्याच्या तुम्हाला अगोदरच्या दिवशी स्वामींच्या मंदिरात केंद्रात जाऊन तुम्हाला एक नारळ, खडीसाखर आणि एक फूल स्वामींच्या समोर ठेवायचे आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे. सेवा कोणती करता तुम्ही, किती दिवसासाठी करता तुम्ही, तुम्हाला ते सांगायचं आहे आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. ज्यांच्या इथे स्वामींचं केंद्र नसेल, मंदिर नसेल, त्यांनी दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन नारळ खडीसाखर ठेवली तरी चालेल. ज्यांना हे पण शक्य नाही त्यांनी घरीच आपल्या स्वामींच्या समोर नारळ खडीसाखर ठेवली तरी चालणार आहे. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला 5 मिनिटाच्या आणखी कोणत्या सेवा करता येतील याविषयीचा जर का व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचे देखील प्रश्न मार्गी लागतील आणि त्यांचं देखील जे पुण्य आहे ते तुमच्या वाट्याला येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.